विदारक, निंदनीय, घृणास्पद. अहो, शब्दच नाहीत माझ्याकडे जे काही घडलं त्याबद्दल बोलायला. कालच रक्षाबंधन झालं आणि आज सकाळी ही अशी घृणास्पद गोष्ट कानावर पडली. अहो, 3.5 वर्षाची पोर होती, तिला तर कळलंच नसेल तिच्यासोबत काय घडलंय ते. 12-13 ऑगस्टला त्याच्यासोबत जे काही झालं त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मुलीने आई मला शाळेत नाही जायचंय ग असा हट्टच धरला. आईने कारण विचारलं असता मला शूच्या जागेवर जळजळतंय, मुंग्या चावल्यागत होतंय असं ती मुलगी तिच्या आईला म्हणाली. पालकांनी ताबडतोब डॉक्टरांकडे धाव घेतली आणि वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर जे काही घडलं ते तर तुमच्या समोरच आहे. पालकांच्या पायाखालची जणू काही जमीनच सरकली गेली. त्यांनी सरळ जाऊन गाठलं ते पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक महिला शुभदा शितोळे यांनी मात्र त्यांची कंप्लेंट घेण्यामध्ये, त्यांची FIR घेण्यामध्ये हलगर्जीपणाच केला. जवळपास 12 तास उलटून गेल्यानंतर त्यांची कंप्लेंट घेण्यामध्ये आली. जर एका महिलेने असं केलं असेल ना, तर मी एक पुरुष म्हणून मी काय बोलू मला हेच कळत नाहीये. आणि तो भडवा, हा म्हणजे अजूनही घाणघाण शब्द माझ्या तोंडात आहेत, पण आता या ठिकाणी बोलू शकत नाहीये. Akshayshinde नावाचा एक मराठी हिंदू मुलगा एका शाळेमध्ये, शाळेचं नाव सुद्धा भारी, आदर्श शिक्षण संस्था, बदलापूरमधल्या एका शाळेमध्ये त्या ठिकाणी एक साफसफाई कर्मचारी म्हणून कामाला लागला. आणि त्याचं नेमकं काम काय, तर याच चिमुकल्यांना घेऊन जाऊन वॉशरूमला घेऊन जायचं आणि घेऊन यायचं. आणि याच संधीचा फायदा उचलून त्याने त्या मुलींची, मला बोलायला सुद्धा कसं तरी होतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मातीमध्ये एक मराठी माणूस, एक हिंदू माणूस जर असं कृत्य करत असेल ना, तर आज मला मराठी म्हणवल्याची स्वतःहून लाज वाटायला लागलेली आहे. आज या घटनेचा निषेध म्हणून अख्खं बदलापूर शहर रेल्वे स्टेशनवर जमा झालं. त्यांनी रेल रोको केले. जवळपास 8, 10, 12 तास रेल रोखला गेला. सर्व क्षेत्रातल्या लोकांना, मीडियाला, राजकारण्यांना त्यांनी तिथे येण्यास भाग पाडलं आणि त्यानंतर चित्र तुमच्यासमोर तर उभं राहिलेलंच आहे. या नराधमाला आणि अशा कृत्य करणाऱ्या असंख्य नराधमांना अशी जणू काही शिक्षा, साधी सुधी नाही, अशी जणू काही शिक्षा झाली पाहिजे, जसं काय भर चौकात त्यांना उभं करून त्यांचं लिंग कापायला पाहिजे किंवा नपुंसक बनवायला पाहिजे, जेणेकरून ती गोष्ट बघून, ती सजा बघून जो विचार ज्या लोकांच्या मनामध्ये येईल आपण असं कृत्य करायला पाहिजे, त्यांचा तो मनात विचारच येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी सजा होती ना ती आता द्यायला पाहिजे. आणि जर तेवढंही जर या सरकारला जमत नसेल ना, तर अशा नराधमांना या जनमानसांच्या हातामध्ये देऊन बघा, त्यांच्यात आक्रोश काय असतो ते तुम्हाला समजेल. या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब या सर्वांना मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा एकच गोष्ट सांगायची आहे की जर या सरकारने अशा नराधमाला असं भर चौकात येऊन त्यांची अब्रूची लक्तरं टांगली ना आणि जर अशी सजा सुनावली गेली, एकदम कठोर सजा सुनावली गेली, तर 5-10 वर्ष काय हो, तुमची 25-30 वर्ष सत्ता तुमचीच राहील. मग याला तुम्ही जनमानसांकडून एक लॉलीपॉप समजलं तरी चालेल.
कारण तशीच तुम्ही देत आलात आत्तापर्यंत लोकांना. पण एवढं मात्र नक्की की या नराधमांना अशी कठोर अशी शिक्षा मात्र झालीच पाहिजे. पण या एका घटनेवरून या प्रशासनाच्या मध्ये असलेले काही लूपहोल्स मात्र समोर आलेले आहेत, ते मला तुमच्यासमोर आणायचे आहे. पहिली, सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं म्हणणाऱ्या पोलिसांनी या गोष्टीची दखल का नाही घेतली? जर ती वेळेवर घेतली असती तर आज हा आक्रोश जो आहे जनमानसांमुळे तो आला नसता. दुसरी, ज्या ठिकाणी ज्या शाळेमध्ये एका महिलेला सफाई कर्मचारी म्हणून लागायला पाहिजे होतं त्या ठिकाणी एक पुरुष आलाच कसा? तिसरी, त्या शाळेतले CCTV कॅमेरे बंद होते. याचा अर्थ प्रशासनाने या शाळेची जेव्हा ऑडिट होतं तेव्हा काहीतरी मिस झालं असेल. चौथं, गिरीश महाजन त्या ठिकाणी बदलापूरच्या रेल्वे स्थानकावरती गेले होते, तर त्यांनी मीडियाला एक कमेंट पास केली की ही जी लोकं आली होती ती विरोधकांची माणसं होती. तर पाचवं, किसन कथोरे साहेब तर हे म्हणत होते की ही सगळी जी लोकं आहेत ती कुठून तरी बाहेरून आली होती. आता मला सांगा, बाहेरून आलेली जरी माणसं असली तरी महाराष्ट्रातलीच तर होती ना ती. महाराष्ट्र सोडून द्यावं, भारतातलीच होती ना ती. कुठूनही काय येऊ देत, तुम्हाला त्याचं काय हो, तुमच्या घरात सोबत थोडीच असं काय घडलेलं आहे. तर तुम्ही या गोष्टीची दखल तर घेतलीच असती. एसीच्या रूममध्ये बसून कमेंट पास नसता केला तुम्ही. आणि जर एवढंच जर पडलं ना तुम्हाला मराठी माणसांचं, महाराष्ट्रीय माणसांचं, तर मग काहीतरी करा जेणेकरून या जनमानसांमध्ये तुमच्याबद्दल आदर तर राहिलाच नाहीये, पण थोडाफार जरी काय राहिला असेल तो वरती येईल. या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्वांना, जे ही व्हिडिओ बघतात तर सर्वांना एकच विनंती आहे, भले तुम्ही टॅग करा, तुम्ही पोस्ट करा, तुम्ही जे काय करायचं ते करा, पण या सरकारपर्यंत, गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत, फार फार तर मोदी साहेबांपर्यंत हा मेसेज मात्र जरूर पोचवा की हे जे काही चाललंय भारतामध्ये, जे काही चाललंय महाराष्ट्रामध्ये, अशा नराधमांना मात्र कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मग ते निर्भया असू दे की कलकत्त्याची गोष्ट असू देत किंवा हे परवाचं प्रकरण झालेलं हे अभया असू देत, हे प्रकरण कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि हे थांबणार तेव्हाच जेव्हा अशा नराधमांना एकदम घाणेरडी अशी शिक्षा होईल, आणि त्यासाठी प्रयत्न हे आपणच केले पाहिजे. कारण मोठ्या मुली जाऊ द्या, आजकाल तर 3-4 वर्षांच्या पोरींच्याही अब्रूची शब्दच नाही आहेत बोलायला. आज एक भाऊ, आज एक मित्र, आज एक नवरा, आज एक बॉयफ्रेंड, फार फार तर आज एक मुलगा म्हणून आम्ही तिला किती वेळ फक्त याच गोष्टी सांगत राहणार. कॅबने चालली आहेस का गं? लाईव्ह लोकेशन पाठवा. एकटीच चालली आहेस प्रवासात? एक काम कर, माझ्यासोबत फोनवर बोल. जेव्हा पोचशील ना तेव्हा मात्र फोन ठेव. नको नको, काळोख जे त्या रस्त्यावरती, त्या रस्त्याने आता येऊ नकोस. एवढी रात्र झाली आहे, कुठे चाललीस? असे कपडे घालू नकोस. कधीपर्यंत आम्ही हे बोलणार? आज एक 31 वर्षाची मुलगी जे कलकत्त्याला झालं प्रकरण, आणि ही 4 वर्षाची मुलगी, वयामध्ये एवढा फरक, कपड्यांमध्ये एवढा फरक, विचारांमध्ये फरक नाही आहे तो या लोकांच्या. आणि त्यामुळे हे जे प्रकरण जे घडतात आहेत अख्ख्या फक्त महाराष्ट्रच नाही, आज तर मी 5-6 गोष्टी ऐकल्या, 5-6 घटना ऐकल्या ह्या फक्त या 2-3 दिवसांमधल्या. वर्षभराचा कट्टा चिट्टा काढला तर माझी व्हिडिओ संपणारच नाही. खरंच विनंती आहे माझी ही व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना, आज जर तुम्ही प्रश्न नाही केला या सरकारला तर मग मात्र उद्या ही घटना तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तुमच्या घरात सुद्धा तुमची बायको आहे, तुमच्या बहिणी आहेत, तुमची आई आहे, तुमच्या मुली आहेत, तुमच्या मैत्रिणी आहेत. म्हणजे आता तर भीतीच वाटायला लागली की आपल्या घरातल्या लहान मुलींना असं बाहेर सोडावं की नाही. हे असले नराधम जर अशा समाजात फिरत असतील ना तर मात्र कुठेतरी विचार करायला भाग पडतं. असोत, विचार करा आणि काय करायचं हे तुम्हीच ठरवा.